तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शेडशाळच्या शेतकरी विकास सेवा सोसायटीच्या अमृत महोत्सवानिमित्त तीन हजार पाचशे रुपयांची ठेव पावती, पंधरा टक्के डिव्हिडंडचा सभासदांना लाभ. उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांनी केले संस्थेचे कौतुक. शेडशाळ येथील शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी या संस्थेला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले आहेत. साधारणपणे पासष्ट वर्ष सातत्याने ही संस्था बिनविरोध झाली आहे. संस्थेने शेतकरी सभासदांच्या हितासाठी अनेक योजना राबवून शेतकऱ्यांचे जीवनमान आणि गावचा विकास साधण्यासाठी बहुमूल्य असे योगदान दिले आहे. शेतकरी सेवा सोसायटी ही सहकारातील संस्थांच्यासाठी दीपस्तंभ आहे. अमृत महोत्सवानिमित्त संस्थेने तीन हजार पाचशे रुपयांची ठेव पावती आणि सभासदांना पंधरा टक्के डिव्हिडंट देणारी संस्था आदर्शवत अशी संस्था असल्याचे प्रतिपादन उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांनी केले. शेडशाळ येथील शेतकरी विविध कार्यकारी सहकारी संस्थेला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याबद्दल आयोजित अमृत महोत्सवी समारंभात अध्यक्षस्थानावरून उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील बोलत होते. शेडशाळ येथील शेतकरी संस्था समूहाच्या वतीने उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील, दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील यांच्यासह मान्यवरांचे फटाक्यांच्या आतषबाजीत आणि हलगीच्या निनादात स्वागत करण्यात आले. ग्रामदैवत परमपूज्य श्री महादेव स्वामी यांचे दर्शन घेतल्यानंतर शेतकरी विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या नवीन बांधण्यात आलेल्या नूतन खत गोडाऊन, व्यापारी संकुल गाळे, दुसरा मजला आणि बहुउद्देशीय हॉल लग्न कार्यालयाचे उद्घाटन उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी झालेल्या कार्यक्रमप्रसंगी स्वागत शेतकरी सेवा सोसायटीचे सेक्रेटरी सुरेश केरीपळे यांनी तर प्रास्ताविक काकासो चौगुले यांनी केले. संस्थेस पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याबद्दल तीन हजार पाचशे रुपयांची ठेव पावती सभासदांना उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. शेतकरी सेवा सोसायटी शेडशाळचे chairman Raosaheb Chougule, vice chairman Haji Abasaheb Patil यांच्यासह सर्व संचालक आणि कर्मचारी यांनी संस्था आदर्शवत चालवून सहकारात आदर्श निर्माण केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. याशिवाय संस्थेच्या वतीने वेगवेगळ्या क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या मान्यवरांचा आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्तीनिमित्त क्रीडाश्री अब्दुल कादर देसाई आणि माजी मुख्याध्यापक हेमंत डिग्रजे यांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, किसान शिक्षण संस्थेचे चेअरमन सुरेश शहापुरे, आलासचे माजी उपसरपंच मेजर मखमल्ला, शेडशाळच्या सरपंच पुष्पा शिरडोणे, नृसिंहवाडीचे तानाजी कदम, शमशादबी पठाण आदींनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी दत्त कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, संचालक यशवंत माने, भैयासू पाटील, शेतकरी पतसंस्थेचे चेअरमन आप्पासाहेब मगदूम, ज्योतिकुमार पाटील, शेती अधिकारी श्रीशैल हेगाना, स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील, शिरोळ तालुका खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन दादासू देवताळे, व्यवस्थापक सातगोंडा गौराज, शिवगोंड पाटील, माजी नगरसेवक नितीन बागे, बुबनाळचे माजी सरपंच व जवाहर कारखान्याचे संचालक सुकुमार किनिंगे, पंचगंगा कारखान्याचे संचालक जयपाल कुंभोजे, आलमखान पठाण, कृष्णा पाणीपुरवठ्याचे चेअरमन नासरखान पठाण, आलास विकास सेवा सोसायटीचे चेअरमन फजल पाटील, सोनाली पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील, प्रकाश भेंडवडे, अशोक पाटील, अविनाश कदम, बुबनाळचे माजी सरपंच अजित शहापुरे, गणेश पाणीपुरवठा गणेशवाडीचे चेअरमन विजयकुमार गाताडे, गणेशवाडी येथील गणेश सोसायटीचे चेअरमन सुहास मडिवाळ, माजी सरपंच गजानन चौगुले, माजी सरपंच किरण संगपाळ, सदाशिव कदम, फयाज अहमद सोलापुरे, स्वप्नील कल्याणी, लखन लाड, शशिकांत कोल्हापुरे, शेतकरी सेवा सोसायटी, शेतकरी पतसंस्था, शेतकरी सहकारी दूध संस्था, जय भारत पाणीपुरवठा या संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी, देशीवान बीज बँकेच्या महिलांसह शेडशाळ परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन सचिन गंगधर यांनी केले, तर आभार अशोक शिरडोने यांनी मानले. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.